ऍक्सिडेंटली उगं हुर्रे म्हणून खासदार झाला. इथून पुढं ओमा तू आणि मी, मी आणि तू. आपली पायरी, आपली सतरंजी. आपण काय बोलतो, आपल्याला इतिहास माहित का, भूगोल माहित आहे का? रायरेश्वर कोण आहे माहित आहे का? ओमा रायरेश्वर कोण आहे? परवाच्या दिवशी हायवेवर माननीय ओमदादांनी पत्रकार परिषद घेतली, त्यात राणादादावरती, पिट्टू गोंगणे यांच्यावरती अलिगेशन केले. इतिहास तर माहित आहे का म्हणा? रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन, मंदिरात नाही, रायरेश्वरावर शपथ घेतली. रायरेश्वर कोण आहे माहित आहे का? ओमा रायरेश्वर कोण आहे? अरे महादेवाचं नाव रायरेश्वर आहे. त्या मंदिरात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी शपथ घेतली आहे आणि आपली करंगोळी कापून अभिषेक घातला आणि मला आज मी इथून बाहेर घेणार, त्यात स्वराज्य निर्माण करणार. आणि पहिला कोंढाणा किल्ला त्यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी जिंकला. हे इतिहास आहे. रायरेश्वरामध्ये कसला रायरेश्वर? अरे तुला इतिहास माहित नाही, भूगोल माहित नाही, महाराष्ट्राचं काही माहित नाही, तू तिथं बोंबलतो, इथं म्हणतो मी खासदार आहे. ऍक्सिडेंटली उगं हुर्रे म्हणून खासदार झाला. इथून पुढं ओमा तू आणि मी, मी आणि तू, पाहूया. आणि आमच्या राणा दादावर, दादा दादानं सगळं केलं, दादानं सोळाशे सतराशे कोटी आणले. दादाला आस्था आहे, मंदिर संस्थान सुधारलं तर पुजाऱ्याची उपजीविका सुधारेल, त्यांच्या उत्पन्नात भर पडेल. आणि इथं माणसानं स्टे केला तर दोन दिवस व्यापार वाढेल, म्हणजे सगळ्यांचं कल्याण होईल. एक तर पुजाऱ्याचं एकीकडून होईल, एकीकडून व्यापाऱ्याचं होईल, आणि त्याच्यावर अवलंबून असणाऱ्या तुमच्या आमच्या सारख्यांचं सुद्धा कल्याण होईल. म्हणून दादा धडपड करत आणि त्या माणसाला बदनाम करायचं, काही बोलायचं. अरे तुम्हाला शब्द आहेत, कुवत आहे आपली पायरी, आपली सतरंजी. आपण काय बोलतो, आपल्याला इतिहास माहित का, भूगोल माहित आहे का? तुम्ही आम्हाला काय शिकवता यात्रा केली का? ज्याच्या त्याच्या नशिबानं माणूस घडत असतो, ज्याच्या त्याच्या कौतुकानं, कर्तृत्वानं, कौशल्यानं, बुद्धीनं आणि नशिबानं. आणि ही सारखं ओमराजे काय कर्म कर्म कर्म. अरे तू दूधवाला होता, तुझा बाप दूधवाला आहे, तुझे कर्म. अरे तू गद्दारी केले, एकनिष्ठ नाही, तू सगळा एकनिष्ठ एकनिष्ठ म्हणतो, तू एकनिष्ठ आहेस. निष्ठावान कशाला म्हणत, त्याची व्याख्या माहित आहे का? रायरेश्वराच्या मंदिरा काय तर म्हणला की खानेरड काहीतरी इतिहास अजिबात चालणार आहे. माझी एकच विनंती आहे की राणादादावर काही कोणी आक्षेप घेऊ नका.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.